नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चटपटीत पाणीपुरी, ते पण गव्हाचं पीठ वापरून. चला मग बनवायला सुरुवात करूया. तर एक बाउल घेतलेला आहे आणि एक फुलपात्र घेतलेला आहे मी. तर इथे मी 2 फुलपात्र रवा घेणार आहे. तर रवा मी जाडा घेतलेला आहे. तर हे एक फुलपात्र आणि हे दुसरं. तर याच फुलपात्राने आपल्याला अर्धा कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, मी अर्धा कप फुलपात्र गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर छानपैकी आपण याला आधी मिक्स करून घेऊया, म्हणजे हे पीठ सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे पीठ आपण एकजीव करून घेतलेलं आहे. याचमध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत चवीनुसार. तर इथे मीठ घातलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला हाताला सोसल इतपत गरम पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी एका फुलपात्रामध्ये गरम पाणी घेतलेलं आहे आणि छानपैकी असं पीठ मळून घेणार आहोत आपण. पीठ आपल्याला घट्टसर मळायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी याचं पीठ मळलेलं आहे आणि पाणी थोडं थोडं टाकूनच पीठ मळायचं आहे आपल्याला, एकदमच पाणी घालून पीठ मळायचं नाही आहे. आणि याचं पीठ घट्टसरच मळायचं आहे आणि 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला हे पीठ रेस्टला ठेवायचं आहे. त्यानंतरच आपल्याला पाणीपुरी बनवायचं आहे. आणि ही पाणीपुरी चटपटीत पण आहे आणि हेल्दी पण आहे, कारण की आपण कुठेही मैद्याचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे ही तुम्ही निवांत खाऊ शकता. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि हे आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी रेस्टला ठेवायचं आहे. तर हे 10 मिनिटांसाठी आपण रेस्टला ठेवणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता मी याच फुलपात्राने एक फुलपात्र पाणी घेतलेलं होतं. तर इथं फक्त 1 ते 2 चमचे पाणी उरलेलं आहे. तर रव्याच्या क्वालिटीनुसार पाणी कमी जास्त लागू शकतं, 1-2 चमचे इकडं तिकडं, पण हे प्रमाण परफेक्ट आहे. तर इथं आपले 10 मिनिटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकता पीठ एकदम छान असं फुललेलं आहे. तर मी आता बनवायला सुरुवात करते.
तर मी इथे इथल्याच प्लॅटफॉर्मवर याची लोळी बनवून घेत आहे, अशी लांब सळक, आणि याचे छोटे छोटे बॉल बनवायचे आहेत आपल्याला. तर अशा प्रकारे आपल्याला छोटे छोटे असे काप काढून घ्यायचे आहेत आणि नंतर यापासून असे बॉल बनवायचे आहेत. तर छोटे मोठे तुमच्या साईजनुसार असे बॉल बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर अशाच प्रकारे आपण सगळे बॉल बनवून घेऊया. तर अशा प्रकारे आपले पेढ्यासारखे आपले बॉल्स बनवून घेतलेले आहेत. तर आपण बनवायला सुरुवात करूया. इथे मी न्यूजपेपर घेतलेला आहे आणि सगळ्या पुऱ्या लाटून आपल्याला या न्यूजपेपरवरच टाकायच्या आहेत. आणि तुम्ही जर तुमच्याकडे जर कोणता रुमाल असला तर तुम्ही रुमालावर पण टाकू शकता, पण मी सोप्यात सोपा न्यूजपेपरचा वापर करणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. कुठलाही पिठाचा किंवा तेलाचा वापर करायचा नाही आहे, इझिली अशा लाटल्या जातात. तर अशा प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या लाटून घेणार आहोत. मी परत तुम्हाला लाटून दाखवते. इझिली लाटल्या जातात आणि खूप छान अशा होतात. तर अशाच प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या लाटून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्या सगळ्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर भरपूर साऱ्या आपल्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. आता आपण फ्राय करून घेऊया. इथे मी एक कढाई घेतली, कढाईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि ते छानपैकी गरम झालेलं आहे. आता आपण अशाच प्रकारे सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही असे छान आपले फुगे फुगलेले आहेत. तर अशाच प्रकारे आपण सगळे फुगे तळून घेऊया. अतिशय चटपटीत होतात ह्या पाणीपुरी आणि कुरकुरीत पण लागतात. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करा. अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे आणि हेल्दी आहे, कुठेही मी मैद्याचा वापर केलेला नाही आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही बनवून बघा. तर इथं बघू शकता सगळे आपले फुगे फ्राय झालेले आहेत, म्हणजेच पाणीपुरीच्या पुऱ्या सगळ्या फ्राय झालेल्या आहेत आणि अतिशय अशा छान झालेल्या आहेत, कुरकुरीत झालेल्या आहेत. मी तुम्हाला एक फोडून दाखवते. आवाजावरून तुम्हाला कळतच असेल की किती क्रंची झालेले आहेत ते.
तर तयार आहे आपली पाणीपुरी. मी पाण्याचा व्हिडिओ आधीच अपलोड केलेला असल्यामुळे पाण्याचा व्हिडिओ टाकलेला नाही आहे, तर तुम्ही बघू शकता. मग कशी वाटली तुम्हाला पाणीपुरी नक्की कमेंट करून कळवा. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.